तर मंडळी आज भरपूर दिवसातून चाललो भटकंतीला. बघूया आज आता हिवाळा सुरू झाला आणि ह्या सीझनमध्ये काय रानमेवा भेटतोय. तर पाहू शकता वातावरण कसं एकदम मस्त, एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे. पक्षापेक्षांचा मस्त असा आवाज येतोय. तर मित्रांनो पाहू शकता एकेकाली हा शेत होता, पण असं बघितल्यानंतर वाटणार पण नाही की हा शेत असेल. म्हणजे एक दोन वर्ष जर पिकती जमीन आपण लावायची जर बंद केली तर बघा त्याची अवस्था काय होतो. खरं म्हणजे आपण लवकर चालत, अजून जर लेट आलो असतो बारा एकच्या टायमिंगला तर वातावरण एकदम शांत असते आणि पक्षी प्राणी वगैरे एकदम बाहेर निघतात. आणि ह्या टायमिंगला कसं माणसांची चाहूल असते, त्याच्यामुळं शक्यतो प्राणी वगैरे बाहेर निघत नाहीत. म्हणजे पाहू शकता फणसीला बघा फणसं किती लागले छोटे छोटे. हा मामोटा आहे, काही जण मामरूटसुद्धा बोलतात. म्हणजे आता वालाच्या शेंगा झाल्यात आणि पोपटीचा सीझन चालू आहे, त्याच्यासाठी हा पानांचा उपयोग केला जातो. आणि याचं एक आयुर्वेदामध्ये सुद्धा एक फायदा आहे की आपल्याला एखादी जर जखम झाली तर ह्याच्या पाल्याचा रस जर लावला तर रक्त आपोआप जागी थांबतो. अक्षरशः घड्याला दहा वाजले तरीसुद्धा असा वातावरण असा थंडीसारखं म्हणजे थंडी लागते, एवढं भयानक वातावरण आहे यावर्षी. पूर्वी अशी थंडी एवढी लागत नव्हती, म्हणजे यावर्षी ऊन पण डेंजर लागला. म्हणजे जो आपल्याकडे सेल्सिअसचा जो आकडा होता तो यावर्षी पार केला. तसंच पाऊससुद्धा यावर्षी भरपूर प्रमाणात पडला, म्हणून थंडीसुद्धा यावर्षी अशीच जोरात लागणार आहे. कारण हा सगळा बदलत्या वातावरणाचा हवामानाचा परिणाम आहे आणि ह्याला कारणीभूत फक्त माणूस आणि माणूसच आहे. हे रानटी अबोलीची झाडं बघा मित्रांनो.
तर मंडळी पाहू शकता, हे मला वाटेल चिंचेचीच बोंड आहेत, <laughs> पण ह्या कोयलीची झाडं आहेत, म्हणजे कोयलीची वेल आहे आणि त्याच्यावर ही फळं लागलेली आहेत, ते कोयलीची फळं बोलतात. त्याचा थोडासा जरी टच झाली, आपला स्पर्श झाला तरी पूर्ण अंगाला खाज येते, एवढी भयानक असते. ही मंडळी रान केली आहे. तर मंडळी पाहू शकता, म्हणजे पूर्वी इकडं सुद्धा भरपूर प्रमाणात असं जंगल होता, पण बरीचशी झाडं आता नष्ट झाली. ते मंडळी ह्याला गंधारी बोलतात. ही फळं तयार झाल्यानंतर पूर्ण काली होतात आणि खायला खूप गोड लागतात अशी. पाहू शकता साधारणतः तयार झालेली कुठे कुठे दिसतात बघा. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात. फुलांवरून आपल्याला समजतं, एका झाडावर अशी अशी थोडीफार गुलाबी रंगाची फुलं येतात आणि दुसरा झाड असतो त्याच्यावर अशी भगव्या कलरची फुलं येतात. पण दोघांवर फळं मात्र सेम येतात, सारखीच येतात. तर ही मंडळी पिटकुर्णीचं झाड आहे, पाहू शकता तुम्ही, फळं लागली आहेत थोडी थोडी कुठे कुठे अशी. अजून त्यांना तयार व्हायला थोडे वेळ जाईल. ही सुद्धा खायला खूप गोड लागतात. ह्याला मंडळी पेरकूट बोलतात, म्हणजे काही वन लावायचं असेल कुंपण घालण्यासाठी याचा वापर केला जातो. पाहू शकता तुम्ही, हे करवंदीचं आहे. हे कोवले बोका असतात तेव्हा एक खायला पण छान लागतात.
चिकन असणं आहेत, पण झाड खूप मोठं आहे आणि बरीचशी अजून कच्चीच आहेत, तयार नाही झालेली. मंडळी पाहू शकते दोन तीन वर्षात इकडचं पूर्ण वातावरण बदललेलं आहे. नुसतं दगडांच्या खाणी इकडं खोदकाम चालू आहे. पाहू शकता किती धूल उडते, म्हणजे ही धूल पूर्ण झाडांवर जाते बघा. तर मंडळी आता आपण बऱ्याच आतमध्ये आलोत, पण आपल्याला अजून तयार झालेला असा पाहिजे असा रानमेवा सापडलेलाच नाही. बघूयात अजून पुढे जाऊन. तर मंडळी पाहू शकता हा साडोलीचं झाड आहे आणि पूर्ण झाड असाच असतो. या झाडावर चढायला सुद्धा म्हणजे मुश्किल जातं, कारण पूर्ण प्लेन असं झाड असतं. त्याला इकडे मोहर लागलेला आणि याच्यावर आता फळं येतील आणि ह्याच्यातले जे बिया असतात ते शेंगदाण्याचे दाणे असतात त्या पद्धतीने असतात आणि खायला पण तशीच चव लागतो. तर मंडळी आता पाहू शकता पावसाला गेला आणि हा गवत आहे तो पूर्ण आता तयार झालेला म्हणजे पिकलेला आहे. आणि बरीचशी काही वाईट विचारांची लोकं असतात ती विनाकारण आग लावून देतात आणि पूर्ण मग त्या गवतासोबत इतर औषधी वनस्पतीसुद्धा जळून जातात. आणि ह्याच्यासोबत फक्त आपण म्हणजे पक्षी प्राण्यांचे निवासस्थान उद्ध्वस्त करत नाही, तर आपलं आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त करण्याच्या दिशेने वाटचाल करतो. म्हणून झाडं टिकली पाहिजे, जंगलं वाचली पाहिजे, रान वाचलं पाहिजे, तरच आपलं अस्तित्व टिकेल. तर मंडळी तो पाहू शकता आमच्याकडे त्याला काटकुंबा बोलतात, कावल्याच्या प्रजातीतलाच असतो तो. पण त्या पक्षाची एक खासियत आहे, म्हणजे जे काही साप वगैरे असतात ते महत्त्वाचं त्यांचं खाद्य आहे. ज्या ठिकाणी कीटक जास्त झालेत अशा ठिकाणीच ते पक्षी पाहायला भेटतात. म्हणजे तो पण एक निसर्गाचाच भाग आहे.
मंडळी हा सुद्धा चिकन असण्याचं झाड आहे, पण त्याचा मेन भाग तोडल्यामुळे त्याला काही फळं लागली नाहीत. म्हणजे बरेचसे झाडं तोडल्यामुळे ही अवस्था आहे. हा बोरीचं झाड आहे, बोरं काय याच्यावर लागलेली नाहीत. बघू शकता काजूचं झाड आहे बघा, मोहर लागला आता हे काजूला. तर मंडळी पाहू शकता खारुताई होती बघा, पाला आली ती दिसली ना. हा मित्रांनो आंबट बोरीचं झाड आहे, पाहू शकता तुम्ही.
पालीच नाही.
हम्म, ती पाला आली ती. बरंचसं म्हणजे खांद्यावर आले मेन फांद्या तोरल्या नाही त्याच्या. जाल हाय भरपूर मोठी, पण त्या फांद्या तोरल्या नाही. आंबट बोर साधारणतः सुरुवातीला हिरवी असतात फळं ही, नंतर मग ते पिवळसर होतात. पिवळसर झाल्यानंतर खाऊ शकता आणि काली झालेली एकदम खायला बेस्ट लागतात. काही ठिकाणी वेगळ्या नावाने बोलत असतील, आमच्याकडे ह्याला आंबट बोर म्हणतात. असं काटेरी झुडूप असतं. तर मंडळी वेल भरपूर मोठे आहे, म्हणजे पूर्ण सगळीकडे पसरलेले, पण बरेच उंचावर आहेत ते आणि फळं पण भरपूर लागलेले आहेत, पण अजून एवढी तयार नाही झालेली आहेत ती. हा मंडळी सावरीचं झाड आहे. आपण इकडे होलीचा सीझन येतो त्यावेळी होलीसाठी ह्या झाडाचा उपयोग केला जातो. आणि हे जर म्हणजे झाड आड पू-, पूर्ण जर कट नाही केलं, थोडा अंतर ठेवून जर कट केलं तर त्यालाच अजून दोन तीन झाडं तयार होतात. म्हणजे झाड पण वाचतं आणि आपला पारंपरिक पद्धतीने होळी सणसुद्धा साजरा होतो. म्हणून जिथं कुठं तुम्ही असाल आणि होलीचा जेव्हा सीझन असेल, होलीचा सण असेल, तेव्हा हे झाड पूर्ण बुंध्यातून कट न करता एक थोडा विशिष्ट अंतर देऊनच तोडत जा. तर मंडळी झाड हा आहे मेन, पण तो पूर्ण सगळीकडे पसरला आहे, पाहू शकता. तिकडं त्या बाजूला जामच आलेले, पण चान्सच नाही. तर मंडळी बऱ्याच ठिकाणी आपण फिरलो, भरपूर उशीर म्हणजे फिरतच होतो रानात, पण पाहिजे तसं आपला रानमेवा काही सापडलं नाही. म्हणजे रानमेवा आहे भर बऱ्याच प्रकारचा आहे, पण तो अजून तयार झालेला नाही. त्याच्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा रानमेवा तयार होईल तेव्हा व्हिडिओ नक्कीच बनवू.
तर मंडळी, आपण जे बोलत होतो की दोन प्रकारचे गंधारे असतात, तर त्यातला दुसरा कलर हा बघा, कलर्स वेगळा फक्त आणि फळं सेमच, झाड पण सेम. तर मंडळी, आता आपण फायनली गावात पोचतो आपल्या. बघू शकता आमच्या गावात सुद्धा वातावरण अजूनपर्यंत कसं आहे. म्हणजे बरीचशी झाडं तुटलीत तरीसुद्धा अजूनसुद्धा वातावरण चांगलं आहे, फ्रेश हवा भेटतो आम्हाला. एवढ्या जवळ ते पण पहिल्यांदाच असं झाड पाहिलं. फुलं बघा किती आकर्षित करणार आहेत एकदम.